नमस्कार मंडळी, Entertainment World यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत. तर मंडळी, नुकत्याच प्रदर्शित झालेल्या प्रोमोनुसार बिग बॉस मराठीच्या आजच्या भागामध्ये बीबी करन्सीचा टास्क चालू होणार आहे आणि या टास्क दरम्यान निक्की तांबोळी आणि अभिजित या दोघांमध्ये वाद होणार आहे. तर नक्की कोणत्या कारणामुळे जाणून घेणार आहोत. त्या अगोदर एक छोटीशी विनंती, चॅनलवर नवीन असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. तर मंडळी, घरामध्ये बीबी करन्सीचा टास्क सुरू आहे आणि या टास्कमध्ये सदस्यांना सोन्याची नाणी शोधायची आहेत. या टास्क दरम्यान संचालक होती निक्की तांबोळी आणि तिने घेतलेला निर्णय हा टीम बीला आणि अभिजितला अजिबात मान्य नव्हता आणि याचमुळे धनंजय, अरबाज, आर्या आणि अभिजित सावंत निक्कीवरती प्रचंड चिडले आणि अभिजित असं देखील म्हणाला की हिचं असं वागणं असेल तर मला हिचं पार्टनर बनायचं नाहीये. आणि याच दरम्यान अभिजित निक्कीच्या विरोधात गेल्यामुळे सर्व सदस्यांनी, महत्त्वाचं म्हणजे अरबाजनं देखील अभिजितला सॅल्यूट केलेला आहे. अभिजित निक्कीच्या विरोधात गेल्यामुळे अरबाजला खूप आनंद झाला होता. तर मंडळी, आज होणाऱ्या या बीबी करन्सी टास्कमध्ये प्रचंड राडा होणार असून मनोरंजन देखील फुल होणार आहे. तर आज बिग बॉस मराठीतील हा टास्क पाहायला मजा येणार आहे. तसेच निक्कीच्या या वागण्यावरती तुमचं काय मत आहे कमेंट्सद्वारे नक्कीच कळवा. तसेच बिग बॉस मराठीतील अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवीन माहितीसह. धन्यवाद. जय महाराष्ट्र.